तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर <clears throat> मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहोत. वांगी पीक प्लॉटला जवळपास 75 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज आपण पाहत आहोत अशी प्लॉटची कंडिशन आहे सध्या स्थितीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की आपल्या प्लॉटमध्ये एक असं झाड दिसलेलं आहे. याचा पूर्णपणे अभ्यास केल्यानंतर मला समजलं की हा आपला इन्सेक्ट ट्रान्समिटेड डिसीज आहे, जे आपल्या कीटकांमुळे एका झाडांवरून दुसऱ्या झाडामध्ये जात असतो. हा रोग प्रमुख नागतोडा किंवा थ्रिप्स किंवा मावा या कीटकांमुळे आपल्या पिकामध्ये आलेला आहे. आपल्या पिकामध्ये हे एकच झाड दिसलेलं आहे सद्यस्थितीमध्ये. जर याचा कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला एक अधूनमधून जंप आणि ॲक्ट्रा याची फवारणी घेतली पाहिजे आणि हे झाड आपल्या प्लॉटमधून काढून एखादा दूरवर जागे खड्ड्यात वगैरे असं पुरून टाकलं पाहिजे. कारण की हे जर झाड आपल्या प्लॉटमध्ये राहिलं तर एका झाडापासून अनेक आपल्या प्लॉटला देखील याच्यामुळे रोग पसरू शकतो. तर मित्रांनो, आपण लावलेल्या सोलार ट्रॅपचा असा आपल्याला फायदा झालेला बघायला मिळत आहे आणि आपल्या वांगे पिकातील फ्लावरिंग देखील खूप चांगली आहे आणि सेटिंगसुद्धा चांगली होताना दिसत आहेत. आता कालच आपण वांगे पिकाचा तिसरा तोडा केलेला आहे, तरी पण अजून भरपूर लहान अशी वांगी आपल्या प्लॉटमध्ये नवीन आलेले आहेत. आता ह्याचा तोडा आपल्याला उद्या नाहीतर परवा दिवशी या 2 दिवसामध्ये करायचा आहे. कारण की सध्या मार्केटला सध्या वांगेला 40 ते 50 रुपये रेट दर चांगला असल्यामुळे सध्या आपल्याला लवकरात लवकर याचा तोडा करायचा आहे. तर मित्रांनो, आपण पॉलिनेशनसाठी आपण झेंडूची देखील याच्यामध्ये लागवड केली होती, पण आपल्याला सुरुवातीपासूनच मधमाशांनी चांगली साथ दिलेली आहे आणि आपण कमीत कमी गॅस पॉयझनचा वापर या वांगी पिकात करत, त्यामुळे मधमाशी जास्त आकर्षित होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी काय आपल्या वांग्याची क्वालिटी आहे की अशी क्वालिटी असल्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये देखील चांगला दर मिळत आहे. कमीत कमी 40 ते 50 रुपये दर आपल्याला या वांग्याला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Pokale hitech farm या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.